नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. हिसवाळ गावामध्ये आपण पूर्ण सर्वे केला. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी गटारी व अत्यंत दुर्गंधी या ठिकाणी झाली. या ठिकाणी डेंगू, मलेरिया असे देखील आजार मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु आपण काही गावकरी यांना परत काही प्रश्न विचारू. सर, आपल्या गावामध्ये कुठल्या समस्या आहेत?
आमच्या गावामध्ये नाली, गटारी व रस्त्यांच्या समस्या आहेत आणि आम्ही सततपणे पंचायतला सांगून पण त्यांनी आमचे कामं केले नाहीत.
तुम्ही ह्या गावाचे रहिवासी, मूळ ह्या गावाचे किती लोक ह्या गावामध्ये राहतात आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या टायमाला देखील तुम्हाला आश्वासन दिलं जातं असं म्हणतं, पण आता ह्यावेळेस तुम्ही काय करणार?
आम्ही पंचायतवर बहिष्कार टाकू आणि त्या व्यतिरिक्त आम्हाला पंचायतशी काहीच नको. त्यांनी काहीच केलं नाही 5 वर्षात, फक्त आश्वासन दिले. आम्ही त्यांच्यावर आता आमचं सगळ्या गावाकडून आम्ही बहिष्कार टाकतो हिसवाळ ग्रामपंचायत.
या ठिकाणी काही महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. शौचालयाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात होते. माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी व नाशिक ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जर महापालिका असेल तर ती नाशिक महापालिका आहे. आरोग्याचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणामध्ये या गावामध्ये. आपण काहीतरी ह्या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना विचारू. आजी, या ठिकाणी कसली समस्या आहेत म्हणा?
आम्हाला संडास जा बाथरूम जायला जागा नाही आहे, चालायला जागा नाही आहे. आम्ही बेमार पडले आहेत, आम्हाला सुया गोळ्या डॉक्टर नाही देत.
या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना देखील शौचालयासाठी जागा नाही, काही महिलांना देखील. ताई, तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून राहता?
माझी जन्मशीट झालंय दादा.
आणि काय समस्या आहे इथं?
इथं काय बाथरूमला जायला जागा नाही, रस्ता यायला नाही.
किती महिला आहेत इथे?
पाणी.
किती महिला आहेत या ठिकाणी?
वासला येतो ना महिलाला येत.
नाही, किती महिला आहे या ठिकाणी? महिला असं नको बोलू.
गच्ची ना बाया गण बाया आहे पण मग हं.
अनेक महिला, अर्ध्यापेक्षा जास्त महिला या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांची समस्या ऐकून घेणारे या ठिकाणी कोणी नाही. माझ्याकडे युवक आहे, युवक म्हणतात की ह्या गावावर आम्ही बहिष्कार टाकू, महिलांना स्वच्छतासाठी ह्या नाहीये. कोट्यावधीची निधी महानगरपालिका व प्रशासन, जिल्हाधिकारी हे प्रत्येक खात्यामध्ये देते. 20 लाखापासून तर कोट्यावधीची निधी गाव स्वच्छ करण्यासाठी अभियान देखील आहे. परंतु आता पावसाळा सुरू असताना जर या ठिकाणी याची स्वच्छता नसेल तर त्यामुळे या ठिकाणी जे छोटे छोटे मुलं असतील त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो आणि याचा जबाबदार कोण असेल हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.